थेट आझाद मैदानात जाऊया, तिथे शिक्षकांचं आंदोलन सुरू आहे आणि त्यासाठी girishmahajan पोहोचले आहेत.
काय तुम्ही जागे आहेत काय मित्रांनो? सभागृहातली लढाई लढण्याचं काम तुमचे प्रतिनिधी म्हणून आम्ही त्या ठिकाणी सगळे मिळून त्या ठिकाणी करत होतो. ही पण गोष्ट आपण या ठिकाणी लक्षात घ्या. आपल्याला आता तोंड गोड करून आपल्या गावाकडे जायचंय. त्यामुळं मी माननीय मंत्री महोदय गिरीश भाऊंना विनंती करतो की सरकारच्या वतीनं माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जो शब्द दिलाय त्याची घोषणा आपण या ठिकाणी करावी. आपल्या सर्व शिक्षक समन्वय संघाचे पदाधिकारी जगदाळे सर असतील, केपे सर असतील, कुलकर्णी असतील, ताई असतील, सगळ्यांची नावं घेण्यात मी आपला वेळ घेत नाही. आपण हजारांच्या बांधवांना आलेले या ठिकाणी आपली एकच मागणी आहे की 100% अनुदान आम्हाला मिळालं पाहिजे. आणि म्हणून त्या अनुषंगानं मी आपल्या सर्वांच्या वतीनं आदरणीय गिरीश भाऊंचं मनापासून आपण टाळ्या वाजवून अभिनंदन करू. गिरीश भाऊ तुम आगे बढ़ो, गिरीश भाऊ तुम आगे बढ़ो. 100% अनुदान, 100% अनुदान, जुलैचा पगार. धन्यवाद.
बोला भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की. या ठिकाणी उपस्थित आमचे विधान परिषदेतील सर्व आमचे सहकारी आमदार माननीय विक्रमजी काळे, ज्ञानेश्वरजी म्हात्रे, किरणजी सरनाईक, जयंतजी आजगावकर, किशोरजी दराडे, सुधाकरजी अडबले, अभिजित दादा, दत्तात्रयजी सावंत, श्रीकांतजी देशपांडे, या ठिकाणी माननीय मंगेश चिवटे आहेत, मंगेश चव्हाण बस आमच्या मागेच होते, कुठे अडकले काही समजत नाही. ते उपस्थित या ठिकाणी सर्व आपले पदाधिकारी, आपल्या संघटनेचे सर्व पदाधिकारी, उपस्थित सर्व माझ्या शिक्षक बंधू आणि भगिनींनो आणि पत्रकार मित्र, काल मला जेव्हा संध्याकाळी इथले SP जे आहेत त्यांचाही निरोप आला, आमचे काही आपले आमदार भेटले त्यांचाही निरोप आला की भाऊ आंदोलन सुरू आहे, आमचे शिक्षक मोठ्या संख्येमध्ये या ठिकाणी आलेले आहेत, पाऊसही पडतोय, त्या ठिकाणी आपण यावं, आम्ही इथेच आहोत. आणि मग मी विधानसभेतून बाहेर पडलो, इथले SP आहेत, पोलीस अधिकारी आहेत, त्यांच्याशी संपर्क केला, पण त्यांनी मला सांगितलं की फार आक्रमक आहेत सगळे शिक्षक, तुम्ही न आलेलं बरं. म्हटलं असं कसं काय चालेल? नाही नाही म्हणजे रात्रीची वेळ आहे, इथे काही दिसत नाही, सगळा अंधार आहे आणि शिक्षक आमचे आक्रमक आहेत. अहो मी म्हटलं शांतता असेल तर मला कशाला बोलवतील, जिथे गोंधळ तिथेच मला बोलवतात. म्हटलं सगळ्या मोर्चांना, सगळ्या संकट प्रसंगी मी समोर जात असतो. आणि म्हणून या ठिकाणी मी रात्री आपल्यामध्ये आलो, इथे आपल्यामध्ये मी आलो, आपल्याशी संपर्क केला. आपला राग साहजिक होता. मी सांगितलं की उद्या आपण या 8-10 जण, 7 जण, 10 जण उद्या त्या ठिकाणी या, आपण सगळे शिक्षक आमदार आमचे आहेत, आपण सगळे मुख्यमंत्री महोदयांशी बोलू. पण तुम्ही कुठे ऐकण्याच्या परिस्थितीतच नव्हते. म्हणजे मला कळालंच नाही. आता मी चांगला मार्ग काढला, म्हटलं आपण पॉझिटिव्ह चर्चा करून निर्णय करून घेऊ. पण तुम्ही म्हणे नाही नाही इथेच सांगा. आता मला एवढा निर्णय घ्यायचा अधिकार आहे का एकट्या माणसाला इथे? नाहीच आहे. आपण शिक्षक आहात, सुशिक्षित आहात, म्हणजे एखाद्या अजाण माणसाने म्हटलं तर मी समजू शकेल. पण आता तुम्ही म्हटले नाही नाही अजिबात नाही, आम्ही येणार नाही, म्हटलं मग नका येऊ. आणि म्हणून मला वाटतं की आमची जी भूमिका आहे काय सर या ठिकाणी म्हणाली अतिशय पॉझिटिव्ह आहे. मला सांगा, इतके वर्ष तुम्ही काम करतायत, दुसरं कोणी विचारलं का तुम्हाला आतापर्यंत? तुमचा निर्णय मी त्यातला म्हणजे मी माझा साक्षीदार आहे, सहभाग माझा प्रमुख होता. त्यावेळेला मी मिटिंग घडवून आणण्यामध्ये यांच्या सगळ्यांसोबत होतो. मुख्यमंत्री महोदय त्यावेळेला देवेंद्रजी होते. पहिल्यांदा पण हा ऐतिहासिक निर्णय म्हणेल मी याला, की एवढा मोठा निर्णय हा त्या ठिकाणी अतिशय एवढा मोठा खर्च लागत असताना सुद्धा हा घेतला गेला. पहिला टप्पा, दुसरा टप्पा ठरले, आमचे 4-5 टप्पे ठरले, पण हा निर्णय होणं आवश्यक होतं. आता कालपासून जे मोठ्या मोठ्या रडताय तिथे येऊन, त्यांचं सरकार होतं की नाही? त्यांनी कधी म्हटलं का आपल्याला? मधल्या 2.5-3 वर्ष 3 वर्ष त्यांचं सरकार होतं की नाही? त्यांनी तुम्हाला विचारलं नाही तरी प्रवेश तरी दिला का त्याच्या दालनामध्ये तुम्हाला? मग आता रडून उपयोग काय इथे येऊन? म्हणजे दाखवायचे दात वेगळे, खायचे दात वेगळे. मला वाटतं मित्र असं चालणार नाही. देवेंद्रजींना, आमच्या सरकारला तुमची काळजी आहे.